म्हणून एक सांगू का, आपल्या घरामध्ये केवढाही मोठा बंगला बांधा, पण त्या घरामध्ये एक तरी सुंदरसं देवघर बांधा. आणि देवघरामध्ये पाच देव हे असलेच पाहिजे. ऐका, देवघरामध्ये पाच देव असलेच पाहिजे, त्याला देव पंचायतन म्हणतात. देव पंचायतन, पाच देव असलेच पाहिजे घरामध्ये. मग बाकीचे देव भलाई तुम्ही पूजा, आपल्या घरामध्ये खंडीभर देव राहते, पाच पन्नास देव राहते, आणि त्या बाईला पूजा का करायची असली ना तर एकदाच ती एका पाण्यात टाकले की तसेच काढते. पन्नास घर देवघरात राहते, पण तरी माहूरला गेली तरी रिकामी येत, आणतेच विकत. सांगू तुम्हाला, जास्तही देवाची पूजा करत जाऊ नका, कारण सतराशे साठ देव जर घरात आणले आणि पूजा जर नाही झाली तर त्याचा कोप होत असतो, कोप होत असतो. जास्त घरात देवाची गरजच नाही, फक्त पाच देव तुमच्या देवघरामध्ये ठेवा. कोणते कोणते पाच? देवघरामध्ये गणपती असावा, गणपती एक. देवघरामध्ये शिव असावा, भगवान शंकर असावे. देवघरामध्ये विष्णू असावे. देवघरामध्ये सूर्यनारायणाचं ते चक्र असतं का, चक्र, सूर्यनारायणाचं चक्र असतं बघा, ते मिळतं असं लावलेलं असतं कोणाच्या देवघराला, ते असावं. अर्थात सूर्यनारायण असावेत. आणि पाचवी म्हणजे भगवतीची मूर्ती आपल्या देवघरात असली पाहिजे. हे पाच देव. खंडीभर देव आपण आणतो, पण एकाही देवाची धड पूजा करत नाही. आणि मग मग तुम्ही दररोज पूजा करते तरी माझ्या घरात संकट का? या पाच देवातला एक देव जरी तुमच्या देवघरात नसला तरी तुमच्या घरात संकट येतात. पण हे पाच देव फार महत्वाचे आहे. मग बाकीचे देव ठेवा ठेवू नका, फार महत्वाचे आहे. कारण हे देव पंचायतन आहे आणि या या पाचही देवाला दोन रूप आहेत. या पाचही देवाला दोन रूप आहेत. देवी भागवतामध्ये वर्ण आलं त्याचं. या दोन पाचही देवाला दोन रूप आहे. तुम्ही म्हणसाल कसं काय दोन रूप आहे? ऐका, भगवान शंकराचा जर विचार केला तर भगवान शंकराचं सगुण साकार रूप म्हटलं की आपल्याला एक फोटो डोळ्यासमोर येतो, जटा बांधलेल्या, गळ्यामध्ये रुद्राक्षमाला धारण केलेली, हातामध्ये त्रिशूळ घेतलेला, कमरेला व्याघ्रांबर घातलेला, डोक्याला भस्म लावलेला आपल्याला लक्षात येतो. म्हणून हे भगवान शंकराचं सगुण साकार रूप आहे. आणि शंकराचं निर्गुण रूप कोणतं आहे?
निर्गुण भगवंत शंकराचं जे लिंग आहे, लिंग हे भगवंताचं निर्गुण निराकार रूप आहे. म्हणून महादेव हे देवघरात असले पाहिजे पूजेला. सोडा, विष्णू घ्या. विष्णूची देवघरामध्ये का पूजा केली जावी रोज? आपल्याला विष्णूचं पितांबर घातलेलं, शेषावर बसलेला, अर्थात अशा प्रकारचा हातामध्ये चक्र धारण केलेलं श्याम वर्णाचा हे महाविष्णूचं सगुण साकार रूप आहे. महाविष्णूचं सगुण साकार रूप आहे. आणि विष्णूचं जो शालिग्राम असतो ना, ते निर्गुण निराकार रूप आहे विष्णूचं शालिग्राम. म्हणून घरामध्ये विष्णूचीही पूजा, देवघरात विष्णूचीही पूजा केल्या गेली पाहिजे. चला पुढे, तिसरा आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा हा आपल्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. गणपती बाप्पाचं हत्तीची सोंड, मोठी ढेरी असं जे रूप आहे ते आहे सगुण साकार रूप गणपती बाप्पाचं. आणि गणपती बाप्पाचं निर्गुण निराकार रूप म्हणजे सुपारी. आपण पूजेच्या वेळेला काय करतो? गणपती म्हणून काय म्हणतो? सुपारी. म्हणजे गणपतीचं प्रतीक सुपारी आहे. म्हणून आपल्या देवघरामध्ये हे गणपती हे पूजेकरता असले पाहिजे. किती झाले? तीन झाले. आता चला, आपल्या घरामध्ये सूर्यनारायणाची पूजा झाली पाहिजे. देवघरामध्ये सूर्यनारायण असला पाहिजे. तडपलेलं गोल प्रचंड असं बिंब जे आकाशामध्ये दिसतं ते भगवंताचं सूर्यनारायणाचं निर्गुण निराकार रूप आहे. आकाशामध्ये जो सूर्य दिसतो ना, लाल बिंब उगवलेला सूर्य, असा तापलेला सूर्य, ते सूर्यनारायणाचं निर्गुण निराकार रूप आहे आणि सगुण साकार रूप आहे. आपण टीव्ही मध्ये पाहतो सूर्यनारायण भगवान प्रगट झाले की जे दिसतं ते सूर्यनारायणाचं सगुण रूप आहे. चला आता काय राहिलं? मा जगदंबा भगा भगवती अष्टभुजाधारी सिंहापर सवारी, हातामध्ये बांगड्या आहे, कपाळाला कुंकुम तिलक आहे, एका हातामध्ये तलवार धारण केली, एका हातामध्ये त्रिशूल धारण केलेला आहे, एका हातामध्ये कमल धारण केलेला आहे, एक हात अभय हस्त केलेला आहे. हे दिसणारं मा भगवतीचं सगुण साकार रूप आहे, सगुण साकार रूप. आणि मा भगवतीचं निर्गुण निराकार रूप म्हणजे भगवतीचा जो तांदळा राहतो देवीच्या मध्ये ठेवलेला तांदळा, हे मा भगवतीचं निर्गुण निराकार रूप आहे. म्हणून घरामध्ये या पाच देवाची, हे पाच देव पूजेकरता असलेच पाहिजे. हे.